भाजप गटनेते प्रवीण दरेकर यांना इंदापूर ह्या ठिकाणी तब्बल 2.5 तास वाहतुकीचा फटका बसलाय आणि ह्या कोंडीमुळे नागरिकांना होत असलेल्या हाल अपेष्टांचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव सुद्धा घेतलाय. ह्याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना SMSद्वारे माहिती सुद्धा दिली आहे. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या स्वीय सहाय्यकांशी चर्चा करून रस्त्याच्या कामांची कल्पना दिली आहे. नागरिकांना दररोज वाहतुकीचा फटका बसतोय आणि हा रस्ता तातडीनं पूर्ण व्हावा असं दरेकर म्हणाले. राज्यामध्ये शिवेंद्रसिंग अरुणराजे भोसले यांच्याशी समन्वय साधून काम गतीनं पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
मी सदर गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या लगेच SMSद्वारे कानावर घातली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनाही याचं गांभीर्य मी लगेच पोचवण्याचं काम केलं. गडकरी साहेबांच्या PAशी बोललो, कारण मी आज 2.5 तास फक्त एका इंदापूरला होतो. तुम्हाला यायला लेट, त्याच्यावर फक्त इंदापूर एवढा मी पॅनिक झालो होतो. तर लोकांना नेहमी हा अनुभव त्रास 100% होत असणार आणि तुमच्यामार्फत मी सांगतो की मी स्वतः पाठपुरावा करेन आणि लवकरात, कारण शेवटी स्वतःचं जेव्हा जळतं तेव्हा कळतं. आज मी प्रत्यक्षात भरडला गेलो, त्याच्यामुळे तुमच्या लोकांना काय त्रास होत असेल, त्याच्यामुळे मी आता डे टू डे याचा फॉलोअप घेऊ आणि आपण फार लवकरात लवकर हे कसं होईल याचा प्रयत्न करू. आणि अवघड नाही आहे, गडकरी साहेब तिकडे आहेत, बांधकाम मंत्री आपले शिवेंद्र बाबा आहेत आणि दोघांशी आपले चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे त्यांना जेवढं आपल्याला गतीनं काम करायला सांगायला लागेल तेवढं आपण नक्की सांगू.